आज जो भाजपा की ऐतिहासिक जीत हुई है पूरे महाराष्ट्र में, तो किनवट में यहाँ पर भाजपा के तरफ से आ, सभी को मिठाई देकर और शुभेच्छा की मुबारकबाद देकर जश्न मनाया गया। क्या कहना चाहते हैं इसके बारे में?
आज संपूर्ण महाराष्ट्रात जे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व यश मिळालं, त्यानिमित्त आज किनवट भारतीय जनता पार्टीच्या वतीने आदरणीय आमदार भीमरावजी केराम साहेब यांच्या मार्गदर्शनात फटाके फोडून लाडूचे वाटप करण्यात आले. आज मुंबईमध्ये आणि नांदेडमध्ये खूप मोठ्या फरकाने भारतीय जनता पार्टीची विजयी झालं. त्यानिमित्त आज संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोषाचं वातावरण आहे आणि उबाठा सेनेनं जे खालच्या पातळीवरचं राजकारण केलं त्याला भारतीय जनता पार्टीने मुंबईमध्ये चोख उत्तर दिलं, त्यांना घरी बसवण्याचं काम केलं. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी ला मतदान केलेल्या सर्व मतदार बांधवाचे, लाडक्या भगिनींचे आणि सर्व नागरिकांचे जाहीर आभार मानतो आणि धन्यवाद.
क्या कहना चाहते हैं?
आज अभूतपूर्व असं महाराष्ट्रामध्ये यश आलेलं आहे भारतीय जनता पक्षाला. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय जनता पक्षाला पहिल्यांदा अशी संधी आली की मुंबईचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा होईल. या सगळ्यांनी आम्ही या निमित्ताने आम्ही सगळे इथे येऊन सगळे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते मंडळी, कार्यकर्ते आम्ही सगळे मिळून इथं जल्लोष साजरा केला. आणि त्याचबरोबर दुसरी एक आपल्याला संधी आली, मुंबई मुंबईसोबत नांदेड महापालिकेतही पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचा महापौर बसेल. या सगळ्या यासाठी आपण सगळ्यांनी मिळून अशोकराव साहेबांच्या नेतृत्वाला टाळ्या वाजवायला पाहिजे. आणि फडणवीस साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब आणि अशोकराव चव्हाण साहेब या सगळ्यांसारखे असं नेतृत्वात अशीच भाजपची वाटचाल आणि महायुतीची वाटचाल पुढे चालो यासाठी आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीसाठी सगळ्यांना खूप खूप अभिनंदन.
आज महाराष्ट्रात निकाल लागलेला आहे. या निकालामध्ये भारतीय जनता पार्टी प्रत्येक महानगरपालिकामध्ये मेजॉरिटीनं आपले वर्चस्व दाखवलेले आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी दोन शतकानंतर तिथे भाजपचा महापौर बसणार आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये देखील अशोकराव साहेबांनी फार मोठं काम करून एकट्या विरुद्ध अनेक जण असलं तरी आपलं कर्तृत्व दाखवून, आपले कार्य दाखवून त्यांनी पन्नासच्या वर बी जे पीच्या नगरसेवकांना निवडून आणले. त्याबद्दल सर्व जनतेचे आम्ही आभार मानतो आणि अशोकरावच्या कार्याला सर्वजण स्तुती करून सर्वजण त्यांना अभिवादन करतायत. म्हणून बी जे पीचा वर्चस्व हे देवाभाऊच्या आशीर्वादाने पूर्ण होत आहे. करिता आम्ही सर्वजण मतदारांचे आभार मानून संपवतो. धन्यवाद.
देशामध्ये जसं नरेंद्र मोदी साहेब आहे, तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये फडणवीस साहेब आपले आहेत, तसेच नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण साहेब, किनवटमध्ये आमदार भीमराव केराम साहेब यांच्या जे काही भाजपाच्या वाटचालीमध्ये जे काही आपल्या मुंबईमध्ये, नांदेडमध्ये जो काही आपल्याला कोल नागरिकांनी दिलेला आहे त्याचं प्रत्युत्तर म्हणजे जे की देशामध्ये आणि राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपल्याला भाजपा काय कार्य करू शकते हे जनतेने सिद्ध केलेलं आहे. आणि जनतेने या कार्याच्या पावतीच्या अनुषंगाने आपल्याला जे काही मताच्या स्वरूपात जे काही आपल्याला कोल दिला आहे हे एक आपलं सामान्य नागरिकाचं यश आहे. यासाठी सर्व उमेदवार जे काही नांदेड, मुंबई इथे निवडून आले आहेत त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. तसेच एका इथं मंडळ अध्यक्ष आमचे गटनेते भाजपा श्रीनिवासजी नेमानीवार, आमचे ज्येष्ठ नागरिक तसा तथा ज्येष्ठ नेते व्यंकटरावजी नेमानीवार साहेब यांच्या इथे आम्ही जे काही जल्लोष साजरा केला आहे, तसेच आमच्या येणाऱ्या भावी काळामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने सर्व मान्यवरांच्या हस्ते तथा नवनिर्वाचित नगरसेवक यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जे काही पुढे वाटचाल करणार आहोत हे आमच्यासाठी एक मोठा इतिहासातला एक कोल राहील. त्याचा आम्ही इथे जल्लोष साजरा करून आम्ही सर्वांना शुभेच्छा देत आहोत. त्याबद्दल पत्रकार बांधवांचे आभार मानतो. धन्यवाद.